नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मानव बिबट संघर्ष कमी करण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करा, केंद्र सरकारकडून बिबट नसबंदीची मान्यता, वनमंत्री गणेश नाईक. पुणे, दिनांक सतरा. मानव बिबट संघर्ष कमी करण्यासाठी प्रस्तावित कामांकरिता लागणारा निधी व त्याकरिता प्रस्तावाची मागणी तात्काळ सादर करावी, तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानाचा वापर व जागतिक स्तरावरील सर्व उपाययोजना अंमलात आणाव्यात. तसेच बिबट नसबंदीबाबत केंद्राची मान्यता प्राप्त झाली असून त्याबाबतची कार्यवाही करावी, अशा सूचना वनमंत्री गणेश नाईक यांनी दिल्या. वनसंरक्षक प्रादेशिक यांच्या सभागृहात मानव बिबट संघर्ष उपाययोजनांबाबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. सामाजिक वनीकरणाचे प्रधान मुख्य वनसंरक्षक विवेक खांडेकर, मल्लिकार्जुन मुख्य वनसंरक्षक नाशिक आशिष ठाकरे, वनसंरक्षक पुणे वनवृत्त महादेव मोहिते, उपवनसंरक्षक पुणे प्रशांत खाडे, उपवनसंरक्षक जुन्नर श्री धर्मवीर सालविठ्ठल, तसेच उपवनसंरक्षक अहिल्यानगर विवेक होशिंग, उपवनसंरक्षक वन्यजीव जयराम गोडा, तसेच उपवन संरक्षण शिक्षण कुलराज सिंह, उपवनसंरक्षक सोलापूर सिद्धेश सावडेकर, उपवनसंरक्षक नाशिक पंकज गर्ग, उपवनसंरक्षक सामाजिक वनीकरण यांच्यासह वन अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. श्री नाईक यांनी नाशिकमधील वन कर्मचारी यांच्यावर झालेल्या बिबट हल्ल्याप्रकरणी संबंधित वन कर्मचारी यांची भेट घेऊन त्यांचे मनोबल वाढवले. मानव बिबट संघर्षाबाबत वनकर्मचारी स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करीत आहे, त्यांना आवश्यक ते सर्व साहित्य पुरवण्यात यावे. जिल्हा योजनेमधून आकस्मिक निधी त्वरित उपलब्ध करून देण्याबाबतचा पाठपुरावा करण्यात येत आहे. बांबू लागवड करून बिबटला अटकाव करण्यात येईल किंवा कसे याबाबत अभ्यास करावा, अशा सूचना श्री नाईक यांनी दिल्या. श्री खांडेकर यांनी बैठकीत ऊस शेती, बिबट अधिवास व त्याकरिता प्रभावी उपाययोजनांबाबत माहिती दिली. यामध्ये साखर कारखान्यांनी कार्यवाहीची करावयाची कार्यवाही, टायगर फाउंडेशनवर आधारित नियोजन, तसेच बिबट्यांची गणना करणे, बिबट्यांचे मायक्रोपिंग, तसेच पोल्ट्री वेस्ट तसेच हॉटेल वेस्टची विल्हेवाट, रेस्क्यू सदस्यांचा विमा काढणे, बेस कॅम्पचे सक्षमीकरण करणे, कुरण विकास करून बिबट्यांकरिता अधिवास तयार करणे, मेंढपाळ ऊस कामगार आदीकरिता विविध उपाययोजना करण्याबाबत चर्चा करण्यात आली. श्री खाडे यांनी मानव बिबट संघर्षाबाबत केलेल्या उपाययोजनांबाबतचे सादरीकरण केले, तर मोहिते यांनी टी टी सी बावधनमधील कामांबाबतची माहिती दिली. जून दोन हजार सव्वीस पर्यंत ऐंशी पेक्षा अधिक बिबट्यांकरिता उपचार उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. तसेच श्री ठाकरे यांनी पिंपरखेडमधील शोध अभियान चालू ठेवण्याबाबत सूचना दिल्या आणि यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याबाबत सूचना केली. तसेच बिबट्यांच्या संख्या नियंत्रणासाठी इम्युनो कॉन्ट्रोसेप्टिव्ह पद्धतीची केंद्र शासनाची परवानगी प्राप्त झाली असल्याचे त्यांनी यावेळी म्हणाले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.